नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. अमरावती mahanagar palika bharti 2025 2000 पेक्षा जास्त पद आहेत, तर याच्या नवीन आकृतीबंधास मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे लवकरच याची जाहिरात जी आहे तर ते आपल्याला बघायला मिळू शकते. तुम्हाला माहिती आहे, नुकतीच नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात आलेली आहे. तसेच इतर महानगरपालिकेच्या जाहिराती देखील येणार आहेत, कारण की महानगरपालिकांच्या निवडणुका बाकी आहेत आणि निवडणुकांच्या आधी खूप साऱ्या महानगरपालिकेच्या भरती ज्या आहेत तर ते आपल्याला बघायला मिळणार आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की नवीन आकृतीबंधानुसार किती जागा असणार आहेत, किती रिक्त जागा असणार आहेत आणि किती जागांसाठी संधी जी आहे तर ते आपल्याला मिळू शकते. या सर्व गोष्टी पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तुम्ही देखील महानगरपालिका भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीने आपली ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच लॉन्च केलेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला सर्व विषय बघायला मिळतील. मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता. याची प्राइस आपण कमी ठेवलेली आहे, फक्त 999 रुपये ठेवलेली आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही यांना कॉल करा किंवा आपल्या इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी ॲप डाउनलोड करा. तसेच आपल्या टेस्ट सिरीज देखील लॉन्च आहेत, 100+ टेस्ट आहेत, तर त्या देखील तुम्ही सेपरेट कोर्स आहे तो परचेस करू शकता. चला तर आता आपण जाणार आहोत या GR कडे, ज्या GR मध्ये आपल्याला आकृतीबंधाविषयी माहिती जी आहे तर ती बघायला मिळते. बघा, अमरावती महानगरपालिकेच्या विविध संवर्गांतर्गत 2087 पदांच्या आकृतीबंधास मान्यता देण्याबाबत 1 मार्च 2024 चा हा GR आपल्याला पाहायला मिळतो. बघा, अमरावती महानगरपालिका ही ड संवर्गातली आहे. ड संवर्गातली महानगरपालिका असून या महानगरपालिकेमध्ये आधीच खूप सारी पदं आहेत, परंतु जर पदांच्या गोष्टीमध्ये पाहिलं झालं ना, 41 विभागातील 2457 पदं आहेत, त्यापैकी 650 पदं ही रद्द करण्यात येणार आहेत आणि 280 पदं ही नव्याने निर्माण करण्यात येतील. 650 पदं ही रद्द होतील आणि 280 पदं ही नव्याने तयार होतील. आणि जर आपण सुधारित आकृतीबंध पाहिला तर तो असणार आहे आता 2087 पदांचा, जो आधी किती होता, 2457 पदं होती, तर ती आता कमी झालेली आहे. पण नवीन 280 पदं येतील की ज्याच्या माध्यमातून भविष्यात चांगल्या जागा आपल्याला इथं पाहायला मिळतील. अमरावती महानगरपालिकेतील विविध संवर्गातील वर्ग 1 ते वर्ग 4 मधील तसेच विभागनिहाय 2087 पदांचा एकूण आकृतीबंध हा पुढे जो आहे तर तो देण्यात आलेला आहे. तर ते पुढे आपल्याला याच्याविषयी माहिती मिळते. ओके, आता काय असतं मित्रांनो, महानगरपालिकेसाठी काय केलेलं आहे शासनाने, आस्थापना खर्च अट टाकून दिलेली, म्हणजे महसुली खर्च किती, म्हणजे स्टाफची तुम्ही सॅलरी, बाकी तुमचं रेंट वगैरे काय सगळ्या ज्या गोष्टी असतील तर त्याच्यासाठी किती खर्च होतो, तर त्याची मर्यादा टाकून दिलेली आहे. आणि ही मर्यादा असते 35%. ऑलरेडी अमरावती महानगरपालिकेचा आस्थापना खर्च डायरेक्ट किती गेलेला आहे, 72.76%.
तरी पण शासनाने त्यांना एक वेळची विशेष बाब म्हणून जी आहे तर ती अट शिथिल करण्यासाठी मान्यता दिलेली आहे. म्हणजे त्यांना पदभरतीसाठी आता त्यांना मान्यता आहे. कारण की जर हे राहिलं असतं 72.76% तर भरताच आलं नसतं, कारण की त्यांनी 35% मर्यादा जी आहे तर ती ओलांडलेली आहे. पण एका वेळची विशेष बाब म्हणून त्यांना ही माहिती देण्यात येते. तसेच त्यांना हे पण सांगण्यात आलेलं आहे जे काही पदं आउटसोर्सिंग करता येतील, म्हणजे कंट्रॅक्टची तत्वावर करण्यात येतील, तर त्यांना आउटसोर्सिंग करावं. त्याच्यासाठी फुल टाइम तुम्ही वर घेऊ नका, फुल टाइम पदं भरूच नका. आता आपण वेगवेगळी पदं आणि त्या पदांसाठी रिक्त जागा किती आहेत तर त्या सगळ्या गोष्टी आपल्याला पुढे जे आहेत तर ते बघायला मिळतील. बघा, अमरावती महानगरपालिका ठरावान्वये मंजूर असलेल्या पदांचा तपशील, वेगवेगळे तपशील बघा. उच्च श्रेणी लघुलेखक याचं एकच पद आहे. त्याच्यानंतर सिव्हिल इंजिनिअरिंग वाल्यांसाठी चांगली संधी आहे. कनिष्ठ अभियंता, सहाय्यक अभियंता, सिव्हिल, मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकल तर यांच्या 42 पद आहेत तिथं, 42 पद आहेत. मग यांच्यापैकी जे काही रिक्त असतील तर ते पद भविष्यात भरण्यात येतील. पुढे लेखापालचं पद आहे. लेखापालच्या 8 जागा असणार आहेत तिथं. किती? 8 जागा. या रिक्त जागा नाहीत मित्रांनो, यांच्यापैकी काही भरले असतील, काही रिक्त असतील त्या. पुढे वरिष्ठ लिपिक किंवा निरीक्षक तर याच्या किती जागा आहेत त्यांच्याकडे? 7 जागा आहेत. कनिष्ठ लिपिकच्या किती जागा आहेत? 325. मग ऍडव्हर्टाइजमेंट 325 साठी नाही येणार. समजा त्याच्यातल्या 100 जागा रिकाम्या असतील, 50 जागा रिकाम्या असतील तर त्यांच्यासाठी भरती जी आहेत तर ते करू शकतात. ओके, तर हे अशा पद्धतीने आपल्याला वेगवेगळी पदं आपल्याला जे पाहायला मिळतात. वाहन चालक, शाळा निरीक्षक, उद्यान अधीक्षक, मग याच्यासाठी बघा औषध निर्माण अधिकारी, फार्मासिस्ट वाल्यांसाठी 23 जागा आपल्याला इथं बघायला मिळतात. बहुउद्देशीय आरोग्य सेवक म्हणजे आरोग्य सेवकाची जागा ही जागा आहे, 8 जागा आपल्याला इथं ज्या आहेत तर त्या बघायला मिळतात, त्याच्या 8 जागा. ओके, तर अशा जवळपास या जागा होत्या. शासनाने मंजूर केलेली पदं ही 58 आहेत आणि महानगरपालिकेच्या विविध ठरावानुसार मंजूर केलेली पदं 2398 आहेत. तर हे 2456 ही मंजूर होती. आता याच्यात कमी करून ते 2000 पेक्षा 2000 प्लस पदे एवढी जी आहेत तर ती करण्यात येणार आहे. या सगळ्या गोष्टी आहेत. पुढे बाकी त्या प्रत्येक पदाची सॅलरी वगैरे, कार्यरत पदे, रिक्त पदे अशा याच्याविषयी जे आहेत तर ती माहिती आपल्याला मिळते. बघा, हा जो 3 नंबरचा कॉलम असणार आहे, म्हणजे 3 नंबरच्या कॉलममध्ये आपल्याला रिक्त पदे जे आहेत तर ती बघायला मिळणार आहेत. आपण लिपिक वगैरे पदं असतील तर त्यांच्याविषयी काही रिक्त पद आहेत का तर ते आपण इथं जाणून घेऊया. बघा, तर दिलेले तुम्ही तुमच्या पद्धतीने जे काय असेल, फॉर एक्झाम्पल बघा, सिव्हिलवाल्यांसाठी 17 पदं रिक्त आहेत, मेकॅनिकलवाल्यांचं एकही पद रिक्त नाही आहे, इलेक्ट्रिकलवाल्यांचं एकही पद रिक्त नाही, तर ते आपल्याला इथून कळतं. बघा, वरिष्ठ लिपिकची 3 पदं रिक्त आहेत. किती?
3 पदं रिक्त आहेत वरिष्ठ लिपिक. आणि कनिष्ठ लिपिकची किती पदं रिक्त आहेत तर 160 पदं आपल्याला रिक्त पाहायला मिळतात. वरिष्ठ लिपिकची वेतन श्रेणी असणार आहे S8 25,500 ते 81,100, S6 असणार आहे 19,600 63,200 एवढी. बघा 300 पदे 25 पदे मंजूर आहेत, त्याच्यापैकी 165 भरले गेलेले आहेत, 160 जे आहेत तर ती खाली आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे भविष्यात त्याचे 100 प्लस जागांची चांगली अशी ॲडव्हर्टाइजमेंट जे आहेत तर ते अमरावती महानगरपालिकेसाठी आपल्याला बघायला मिळू शकते. तर हे अशा पद्धतीने आपण जाणून घेतलं महानगरपालिकांविषयी, ते अमरावती महानगरपालिकांविषयी, तसेच इतरही महानगरपालिकेच्या भरती ज्या आहेत तर त्या भविष्यात येणार आहेत. आणि तुम्ही जर याच्यासाठी तयारी करत असाल तर तुम्ही नक्कीच आपल्या टेस्ट सिरीज आणि ऑनलाईन रेकॉर्डेड बॅचला जे आहे तर संपर्क करू शकतात. अधिक माहितीसाठी या नंबरला कॉल करा. तसेच इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी हे आपलं ॲप आहे ते देखील तुम्ही डाउनलोड करू शकतात. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.